पातूर तालुक्यातील धोदानी धबधब्याच्या डोहात बुडून अकोल्यातील एका एकोणीस वर्षाच्या युवकाचा मृत्यू झालाय. त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलाय. पोलिसांनी या घटनेची आकस्मिक मृत्यू अशी नोंद केली आहे.
पातूर तालुक्यातील धोदानी धबधब्याच्या परिसरात akola येथील काही तरुण पर्यटनासाठी आले होते. धबधब्यापासून काही अंतरावर निवांत ठिकाणी पाण्याच्या कडेला ते पर्यटनाचा आनंद घेत होते. या तरुणांना पोहण्याचा मोह न आवरल्यानं सर्वजण पाण्यात उतरले. या तरुणांसोबतच निखिल पाखरे हा देखील पोहण्यासाठी पाण्यात उतरला, मात्र त्याला व्यवस्थित पोहता येत नव्हतं. पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यानं तो बुडाला. घटनेची माहिती पातूर पोलिसांना मिळताच पोलीस मदतीसाठी धावले. तरुणाचा मृतदेह दुपारच्या सुमारास तलावाबाहेर काढण्यात आला. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. पातूर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे.